नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपलं टायपिंग इरा यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतोय. तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, जसं आयोगाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये काही गुगली टाईप प्रश्न असतात जिथे तुमचा भरपूर वेळ जातो, ते जर तुम्ही आधीच क्लिअर केले नाही तर तुम तुमचा भरपूर वेळ जाऊन तुम्हाला कमी मार्क्स येण्याची शक्यता असते. तसंच टायपिंगमध्ये सुद्धा काही गुगली टाईप अक्षरं असतात की तुम्हाला ते वेळेवर आठवत नाहीत, त्याचे त्याच्या प्रॅक्टिसकडे तुम्ही थोडं दुर्लक्ष केलेलं असते. तर असे काही शब्द मी तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला फायनल M P S C skill टेस्टमध्ये तुमच्या ॲक्युरसी तसेच स्पीड वाढवण्यासाठी फायदा होईल. तर त्यातला पहिला शब्द म्हणजे वांगमय. वांगमय मधला अंग कसा टाईप करायचा, तर सुरुवातीला तुम्हाला ड प्रेस करायचा आहे. तर तो ड जो आहे तो एम की नाही येणार. त्याच्यानंतर लगेच तुम्हाला वरच्या न्यूमरिकल की कीपॅड मधली हायफनवाला जो की आहे तो प्रेस करायचा आहे, म्हणजे पण तो शिफ्ट प्लस हायफन की, म्हणजे पहिल्यांदा ड, त्याच्यानंतर शिफ्ट प्लस हायफन की, त्याच्यानंतर ते टिंब येईल. तर मराठी व्याकरणामध्ये त्या टिंबाला काय म्हणतात, त्याला नुक्ता म्हणतात, जे की तुम्ही मराठी व्याकरण वाचताना तुम तुम्ही वाचलेलंच असणार. वा तर इथे आपला वांगमय अंग कसा टाईप करायचा हे झालेलं आहे ड अधिक shift plus hyphen key. Okay. तसेच पुढचा शब्द झाला उद्धार. उद्धार, आपल्याला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा आहे लवकरच टायपिंग स्किल टेस्ट पास होऊन. तर या उद्धार मधला ध कसा टाईप करायचा आहे, तर त्याच्यात दोन मेथड आहेत. एक तर मी तुम्हाला याच्या आधी सांगितले जोडाक्षर टाईप करण्यासाठी shift plus plus key press करायची आहे तुम्हाला, ते ती पण तुम्ही वापरू शकता. जसे की उद्धारमध्ये द आणि त्यानंतर शिफ्ट प्लस प्लस की आणि त्यानंतर ध जर तुम्ही प्रेस केला तर तुमचा उद्धार मधला ध येऊन जाईल. तशीच एक शॉर्टकट की आहे उद्धारसाठी, शिफ्ट प्लस आठ नंबरचा न्यूमरिकल कीपॅड मधला आठ नंबरचा जर की प्रेस केला तुम्ही तर तुम्हाला डायरेक्ट ध येऊन जाईल. तशाच पद्धतीने त्र, त्रच्या सुद्धा दोन पद्धती आहेत, त्यातली एक पद्धत तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि एक पद्धत मी तुम्हाला सांगतो कुठली आहे, तर ती शॉर्टकट पद्धत आहे शिफ्ट प्लस नाईन नंबरची की. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, शिफ्ट प्लस नाईन दाबलं की तुमचा त्र येऊन जाईल. आता बघा एक तुम्हाला ट्रिक सांगतो इथे, नायट्रोजनला मराठीमध्ये नत्र म्हणतात आणि या नत्रामध्ये न म्हणजे नऊ आणि त्र म्हणजे आपला त्र, तर बघा नऊ वर त्र झालं, आलं लक्षात, आता तुम्ही विसरणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचे हे थोडेसे जे किचकट शब्द आहेत हे मी इथे तुमचे क्लिअर करून घेतलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट की मी जिथे जिथे तुम्हाला न्यूमरिकल की म्हणतो तेव्हा तुम्हाला जी राईट साईडला न्यूमरिकल की आहेत त्या प्रेस करायच्या नाहीत, तर तुम्हाला जे आपल्या मेन कीबोर्डमध्ये क्वेर्टी लाईनच्या वरच्या ज्या लाईनला न्यूमरिकल की आहेत तुम्हाला त्याच प्रेस करायच्या आहेत. तर मी जिथे जिथे न्यूमरिकल की हा शब्द प्रयोग करेल तिथे तिथे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मेन कीबोर्डमधल्या न्यूमरिकल की प्रेस करायच्या आहेत. ही गोष्ट तुम्ही आता कायमस्वरूपी लक्षात असू द्या. येणाऱ्या व्हिडिओ सिरीजमध्ये पण मी भरपूर वेळा हा शब्द प्रयोग करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या टायपिंग इरा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.